शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधाऱ्याला बर्गे लावून पाणी अडवलं होतं. मात्र पाणी पातळीत वाढ झाल्यानं बंधारा ओव्हरफ्लो होऊन कर्नाटक राज्याला चारशे क्युसेक्सनं अतिरिक्त पाण्याचा विसर्ग होतोय. या अतिरिक्त पाण्याच्या मोबदल्यात पावसाळ्यामध्ये mahapur येऊ नये यासाठी अलमट्टी धरणातून कर्नाटकनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करावा अशी मागणी शिरोळ तालुक्यातील ग्रामस्थांमधून होतीये. Kolhapur जिल्ह्यातील पंचगंगा आणि दूधगंगा नदीची पाणी पातळी अत्यंत खालावली आहे. त्यामुळे शेती पिकांचं नुकसान होण्याची वेळ आली आहे. मात्र कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. तेरवाड बंधाऱ्यापासून तेरवाड धरणगुत्ती ते नृसिंहवाडी संगमापर्यंत पंचगंगेच्या पाण्यावर अनेक गावांची पेयजल योजना अवलंबून असून या परिसरातील शेतीही या पाण्यावरच पिकवली जाते. मात्र यावर्षी पंचगंगेच्या पाणी पातळीत कमालीची घट झाल्यानं कृष्णा नदीच्या बॅकवॉटरनं या पेयजल योजना आणि शेती पिकांची सोय झाली आहे. दरम्यान कर्नाटक राज्यात कृष्णेची पाणी पातळी खालावल्यानं महाराष्ट्रातून पाण्याचा विसर्ग करावा अशी मागणी होत होती. त्यानुसार शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधाऱ्याच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं बंधारा ओव्हरफ्लो होऊन कर्नाटक राज्याला चारशे क्युसेक्सनं अतिरिक्त पाण्याचा विसर्ग होतोय.